Hello friends, welcome to our channel. आज महाराष्ट्र दिनानिमित्त एक मराठी पदार्थ परत एकदा दाखवतो तुम्हाला. हे मुरमुऱ्याचं सुशीला. सुशीला एकदम इझी आहे बनवायला आणि खूप टेस्टी आहे आणि खूप हेल्दी पण आहे. पहिले हे मुरमुरे चाळून घ्या आणि ह्याची क्वांटिटी तुम्ही किती लोक खाणार आहेत त्याच्यावर आहे. आता हे अराऊंड अप्रॉक्सिमेट दोन लोकांसाठी बनवत होतो आम्ही. हे मुरमुरे आता चाळून घेतलेले आहेत आपण आणि पाण्यात थोडेसे भिजवायचे, म्हणजे ते मऊ होतात आणि ते खा खाण्यायोग्य होतात. आपण हे सॉफ्ट करण्यासाठी चाळणीत पण भिजू शकता, म्हणजे मुरमुरे चाळणीत टाकायचे आणि वरून नळाखाली धरायचं त्याला, तर ते सॉफ्ट होऊन जातील. मुरमुरे भिजवल्यानंतर हे असे सॉफ्ट होतात, थोडेसे साईज छोटे होतात आणि नरम होतात. आणि हे पटेल मुरमुरा घेतलं साधा, जे आपलं फेमस आहे पटेल मुरमुरा. ह्याला लागणारं साहित्य आहे शेंगदाणे, हे फुटाणे, कट केलेली कोथिंबीर, कट केलेल्या मिरच्या, कढीपत्ता आणि काकडी हे केली कट केलेली.
ते ऑप्शनल आहे.
आता हे आपण पहिले भांडं गरम करून त्यात आपल्या ह्याच्यानुसार तेल घेऊया.
मोहरी.
हे सगळं साहित्य आहे ह्याच्यात, तिखट मिठाचा डब्बा. आणि आता तेल घेऊन त्यात आपण मोहरीची फोडणी देतो, थोडीशी हळद, हिंग, थोडंसं हिंगे पावडर, मग हे सगळे कट केलेले एक हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, शेंगदाणे, फुटाणे, डाळ ज्याला म्हणतात. आणि हे थोडं व्यवस्थित भाजलं गेल्यावर आपण नंतर काकडी टाकूया त्याच्यात. हे आता बऱ्यापैकी हे झालेलं आहे आणि आता काकडी टाकूया त्याच्यात. त्याला चांगलं हलवून घ्या, म्हणजे काकडीचे पाणी सुटेल आणि ते
काकडी ऑप्शनल आहे, ते नाही टाकली.
काकडी ऑप्शनल आहे, आपण नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं याला वाफ येऊ द्या, वाटल्यास आपण झाकूनही ठेवू शकतो त्याला. थोडंसं याला कव्हर करून ठेवूया आपण, म्हणजे बरोबर शिजल्यासारखं होईल. हे काकडी आता सॉफ्ट झाली दोन मिनटात. ह्याच्यात ते भिजवलेले मुरमुरे आपण ॲड करूयात आता. हो, एकदम स्मेल तर खूप छान येतो आहे सगळीकडे.
आणि दिसायला किती छान दिसतं आता मिक्स झाल्यावर. आपण आता मीठ टाकूयात स्वादानुसार, चवीनुसार, आणि थोडंसं मिक्स करून घेऊया त्याला.
चवीनुसार. थोडंसं लिंबू पण.
हां, लिंबू वरून किंवा आपण खाताना घालू शकतो. वरून कोथिंबीर गार्निशिंग म्हणतात तसं करूया.
टाकल्यानंतर टाक.
आम्ही लिंबू टाकतोय त्याचा सगळं झाल्यावर, तयार झाल्यावर वरून.
थोडी साखर टाकू शकतो.
आणि ज्यांना थोडंसं गोडसर पाहिजे त्यांनी वरून साखर किंवा पिठी साखर टाकू शकतात, म्हणजे चांगलं मिक्स होईल. आपलं आता सुशीला रेडी खाय रेडी झालं खायला. ॲक्च्युली हे खूप इझी टू मेक आहे आणि इझी टू डायजेस्ट आहे. मॅक्सिमम दहा मिनटं लागतात ह्याला आणि खूप छान डिश आहे. तर चला आज सकाळची सुरुवात ह्याच्याने करूयात. Thank you.